आईने बनवले, बाबांनी घडवले. आईने बनवले, बाबांनी घडवले. आईने शब्दांची ओळख करून दिली, बाबांनी शब्दाचा अर्थ सांगितला. आईने भक्ती शिकवली, बाबांनी वृत्ती शिकवली. अशा यांच्या प्रयत्नाने यश माझ्या हाती आले. करणार कशी कविता पण तो त्यात मावत नाही. करणार कशी कविता पण तो त्यात मावत नाही. चार ओळी सांगण्यासारखा माझा बाप एवढा काही छोटा नाही, माझा बाप एवढा काही छोटा नाही. यावरूनच तुम्हाला माझ्या भाषणाचा विषय समजला असेलच. बाबा. संत महात्मा यांनी आईचे स्मरण केले, पण बाबा याबद्दल कोणी काहीच कसं बोलत नाही. त्यांनी आपल्या जीवनात स्वप्न पाहिलेले असतात. ते आपल्या जन्मापासून ते आयुष्य खर्चत असतात. जर आई माझ्या आयुष्यातील योग्य दिशा देणारी स्टेरिंग आहे, जर आई माझ्या आयुष्यातील योग्य दिशा देणारी स्टेरिंग आहे, तर अचानक वाटेत आलेल्या संकटाला सावरायला वडील हे अर्जंट ब्रेक आहेत, अर्जंट ब्रेक आहेत, अर्जंट ब्रेक आहेत. आपण त्यांना घाबरतो कारण ते आपल्याला मार देतील, पण त्यांच्या मारण्यामागे हा उद्देश असतो की माझा मुलगा, माझी मुलगी नेहमी सत्याच्या मार्गाला जायला हवी. घरात एक वेळ खायला अन्न नसले तरी चालेल, पण देवासारखे आई बाबा असायला हवे. कोणीतरी म्हटले आहे की आई हे घराचं मांगल्य असतं, तर वडील हे घराचं अस्तित्व असतात. जर आई तुमच्या आयुष्यातील साठवलेली पुण्याई आहे, जर आई तुमच्या आयुष्यातील साठवलेली पुण्याई आहे, तर वडील हे कंबर कसून मिळवलेली कमाई आहे, कंबर कसून मिळवलेली कमाई आहे. जर आई माझ्या आयुष्यातील साष्टांग भगवंत परमेश्वर आहे, जर आई माझ्या आयुष्यातील साष्टांग भगवंत परमेश्वर आहे, तर त्या परमेश्वरापर्यंत पोचवणारा संत माझा बाप आहे, संत माझा बाप आहे. मुलीच्या लग्नासाठी पैसे लागतात म्हणून ते दुकानदाराच्या पाया पडतात, सोनाराच्या पाया पडतात आणि 25 दिवसात 25 लाख गोळा करतात. बाप हा घाबरत नाही पैशाला, बाप हा घाबरत नाही पैशाला. फाटलेला शर्ट, फाटलेला पॅन्ट आणि फाटलेली चप्पल पहा, मग कळेल आपला बाप आपल्यासाठी काय करतो. बाबा या दोन शब्दाचं इतकं महत्व आहे ना, जितकं सांगावं तितकं कमीच आहे. कोणी म्हणे माझा बाप खासदार आहे, कोणी म्हणे माझा बाप खासदार आहे, कोणी म्हणे माझा बाप आमदार आहे, कोणी म्हणे माझा बाप आमदार आहे, पण मी शेवटपर्यंत म्हणते माझा बाप इमानदार आहे, इमानदार आहे, इमानदार आहे. दोस्तों, अगर बाप है तो किसी का भी डर नहीं, दुश्मनों का सबर नहीं. अगर बाप है तो किसी का भी डर नहीं, दुश्मनों का सबर नहीं. अगर बाप है तो हर तमन्ना पूरी है, अगर बाप है तो हर तमन्ना पूरी है, अगर बाप नहीं तो हर ख्वाहिश अधूरी है, हर ख्वाहिश अधूरी है. धन्यवाद.